परभणी शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करून तोडफोड करण्यात आल्यानं संविधानप्रेमीनं तणावपूर्ण वातावरण निर्माण आहे पोलीस प्रशासनानं या घटनेची दखल घेत प्रकरण आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला होता मात्र संतप्त जमावानं पोलिसांवर सुद्धा दगडफेक केलेली आहे हा प्रकार नेमका कोणी केलेला आहे पोलिसांनी शोधून काढणं गरजेचं आहे पोलिस त्यांचं काम करत आहेत मात्र जनतेनेसुद्धा सावध राहणं गरजेचं आहे दीपक केदार ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी पोलिसांना आवाहन केलेलं आहे शांततेत राहण्याचं आवाहन केलं आहे आणि तात्काळ अशा प्रकारच्या नतदृष्ट लोकांना अटक करावी अशा प्रकारची मागणी केली परभणी सध्या तणावपूर्ण वातावरणाखाली आहे आणि शांतता राखण्याचं सुद्धा संपूर्ण राज्यातून आवाहन केलं जात आहे मात्र अशा प्रकारच्या चुकीच्या घटना आणि विटंबना करणाऱ्या लोकांना सुद्धा सोडायला नको असंही बोललं जात

वे आवश्यकता तुम्ही आरोपीला शिक्षा कशी देणार आरोपीला फांसीची शिक्षा संविधानाच्या विटंबनेनंतर परभणीमध्ये आज बंद पाळला परभणीच्या आंबेडकरी नेत्यांनी अतिशय संयमाने हा बंद कडकडीत पाळून निषेध केला दुपारच्या नंतर यामध्ये नेमकं काय घडलंय की काही अनुचित प्रकार घडलेले आहेत पोलिसांना माझं आव्हान आहे की कालपासून जर गांभीर्याने घेतलं असतं तर ही घटना घडली नसती त्याच्यामुळे आरोपी अटक जरी असला तरी त्याचा मास्टर माइंड अटक झाला पाहिजे आरोपीची नार्कोटेस्टची मागणी योग्य आहे फास्ट ट्रॅक कोर्टाची मागणी योग्य रायगडच्या पनवेलमध्ये सुद्धा विहार तोडून बुद्ध आणि बाबासाहेबांची विटंबना केली त्यात सुद्धा आरोपी माते फिरूय हित सुद्धा आरोपी माते फिरूय नांदेडला घटना घडली आरोपी माते फिरूय आंबाजोगाईला घटना घडली आरोपी माते फिरूय हे थांबलं पाहिजे आणि याच्यावरती ठोस भूमिका घेतली पाहिजे ठोस भूमिका घेतली असती कालच सवन पथक असेल आधुनिक यंत्रणेच्या माध्यमातून तपास असेल तो केला असता तर अवघ्या बारा तासात मुख्य आरोपी सापडला असता हिंदू समूहाचं काल एक मोर्चा झाला त्या मोर्चाचा काय संबंध हा प्रश्न पडतो त्या अँगलनी तपास केला पाहिजे तो केला नाही पोलीस कशामुळे मुख्य आरोपीला पाठीशी घालतय हा आमचा प्रश्न आहे त्यांना कुणाचा दबाव आहे का राज्य सरकार ज्या प्रवृत्तीचं आहे त्या विचारधारेने हा हल्ला केलाय का नेमकं महाराष्ट्र वेटीस धारण्याच्या पाठीमागं कुणाचं षडयंत्र आहे मी परवणीच्या समाज बांधवांना आव्हान काल सुद्धा केलंय आज सुद्धा करतोय की तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेमुळे आज देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांचं अस्तित्व बाबासाहेबांची अस्मिता आणि त्याला जपणारा समाज जिवंत हे तुम्ही दाखवून दिलं त्याबद्दल तुम्हाला मी जयभीम करतो परंतु काही या आडून पुन्हा एकदा हिरो बनण्याचा प्रयत्न करतायत त्यांना माझा सल्ला आहे की आयुष्यातल्या एकाही दंगलीत तुम्ही तुमचं कुटुंब आणि लेकरं नाही आहेत त्यामुळे स्टेटमेंट देताना संयमाने स्टेटमेंट द्या पंचेचाळीस हजार तरुणांचं आयुष्य भीमा कोरेगावच्या दंगलीत बर्बाद झालं खैरलांजीच्या वेळेस काही झालं आणि आता पुन्हा त्या दिशेने कुणी थिणगी टाकून आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्याचं षडयंत्र रचलं असेल तर ते सुद्धा सावध भूमिकेतून आपण पुढे गेलं पाहिजे राजकीय पोळीसाठी गावकुसातला समाज धोक्यात घालण्याचं काम कोणत्याही पुढाऱ्यांनी करू नये असं मी आवाहन करतो एवढं मात्र खरंय की मास्टर माइंडला आम्ही सोडणार नाहीत त्याचा यावेळेस तरी छाडा लावल्याशिवाय शांत बसणार नाही प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि या ठिकाणी परभणीमध्ये जे काही दुपारच्या नंतर अनुचित प्रकार घडला तो एक त्या ठिकाणी समूहाची आक्रमक भूमिका होती याला प्रशासन सरकार सुद्धा जबाबदार आहे आणि म्हणून कुठेही कोंबिंग न करता कोणत्याही भीमसैनिकावर गुन्हा दाखल न करता हे प्रकरण त्या ठिकाणी मुख्य आरोपीच्या शोधाच्या दिशेने न्यावा असं आव्हान मी करतो आणि समाज बांधवाला सुद्धा संयम आणि शांतता राखण्याचं आव्हान करतो तुम्ही कालच जो दानका दिलाय त्या दणक्यातून देशामध्ये आंबेडकरी समाज आणि जय भीमचा नारा बुलंद आहे हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे जय भीम